नमस्कार मित्रांनो, सध्या मालिका विश्वात अनेक नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत असून अशातच काही महिन्यापूर्वी सुरू झालेली लोकप्रिय मालिका लवकरच बंद करण्यात येत आहे. नुकतीच काही महिन्यापूर्वी सुरू झालेली अबीर गुलाल ही लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याची माहिती समोर आली होती. अशातच आता आणखी एक मालिका लवकरच बंद करण्यात येत असल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. या मालिकेचे चाहते त्यामुळे प्रचंड संतापले असून काय हा फालतूपणा असं ते म्हणत आहे. कलर्स मराठीवर पिंगा ग पोरी पिंगा ही मालिका येत्या 25 नोव्हेंबरपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अशातच अवघ्या 3 महिन्यापूर्वी सुरू झालेली दुर्गा ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं कळतंय. दुर्गा या मालिकेतून अभिनेते अंबर गणपुळे आणि अभिनेत्री rumani khare यांची जोडी प्रेक्षकांच्या भेटीला आली. मात्र आता ही मालिका बंद होणार असल्याची अभिनेत्री rumani khare यांच्या पोस्टवरून कळत आहे. ही माहिती पुढे येताच दुर्गा या मालिकेचे चाहते निर्मात्यावर प्रचंड संतापले असून ही फालतूगिरी बंद करा असं म्हणत आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला दुर्गा ही मालिका आवडते का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.